मित्रांनो, आजच्या कथेमध्ये आपण पाहणार आहोत की बबनरावांवर अशी काय वेळ आली की त्यांनी त्यांची कमावलेली सर्व संपत्ती, प्रॉपर्टी व दागिने सुनेच्या नावावर करून दिले. जानकीताई आणि बबनराव हे पुण्यामध्ये राहणारं अतिशय सुस्वभावी, प्रेमळ असं जोडपं. बबनराव पोलीस खात्यामधून पी एस आय म्हणून रिटायर झाले होते, तर जानकीताईंनी आपला गायनाचा छंद जोपासत संगीत क्षेत्रामध्ये चांगलं नाव कमावलं होतं. जानकीताईंचं राहणीमान ही अतिशय साधं सरळ असंच होतं. जानकीताई आणि बबनराव यांना एकुलता एक मुलगा होता, रोहन. रोहन अतिशय हुशार आणि संस्कारी मुलगा होता. अतिशय साधी राहणी आणि उच्च विचारसरणी या तत्वानेच तो नेहमी वागत असायचा. रोहनचं आपल्या आईवडिलांवर अतिशय प्रेम होतं. आईवडिलांनाच तो आपलं सर्वस्व मानायचा. रोहन आपल्या आईसोबत म्हणजेच जानकीताईंसोबत नेहमी संगीतांच्या कार्यक्रमाला जायचा. त्याला संगीत ऐकायला खूप आवडायचं. असंच एकदा रोहन आईसोबत एका कॉलेजच्या फंक्शनला जानकीताईंसोबत गेला होता. कॉलेजमध्ये जानकीताईंचा गायनाचा कार्यक्रम संपल्यानंतर एक खूप छान, सालस, सुंदर मुलगी जानकीताईंना छानसं गुलाबाचं फूल हातात घेऊन देण्यासाठी आली. तिला जानकीताईंचा आवाज खूप आवडला होता. प्रथम ती जानकीताईंच्या पायावर नतमस्तक झाली आणि नंतर त्यांना गुलाबाचे फूल देऊन मला तुमचा आवाज आणि तुमचं गायन खूप आवडलं असं म्हणाली. जानकीताईंनाही तिला भेटून खूप आनंद झाला होता. अचानक रोहनची नजर तिच्यावर पडली आणि तिला पाहता क्षणी रोहन तिच्या प्रेमात पडला. तिचा तो सालसपणा, खरेपणा रोहनला खूप आवडला. जानकीताईने तिला तिचे नाव विचारले तर तिने तिचे नाव कस्तुरी असे सांगितले. नावाप्रमाणेच ती कस्तुरीच होती. तिला भेटून दोघे खूप खुश झाले. रोहन तर तिच्याकडे पाहतच राहिला. कार्यक्रम संपल्यामुळे रोहन आणि जानकीताई घरी जायला निघाले, परंतु रोहनचा पाय तिथून निघतच नव्हता. शेवटी न राहून रोहनने कॉलेजमधून तिचा नंबर मिळवलाच आणि त्या दोघांचे बोलणे चालू झाले. दोघांमध्ये कधी मैत्री झाली ते समजलेच नाही आणि त्या मैत्रीचे रूपांतर प्रेमात झाले. कस्तुरी ही एक अनाथ आश्रमात वाढलेली मुलगी होती. अनाथ आश्रमात वाढल्यामुळे तिचे वागणे, बोलणे व राहणीमान अत्यंत सर्वसाधारण होते. परंतु हेच रोहनला तिचं खूप आवडलं होतं. तिचा तो साधेपणा, सालसपणा त्याच्या मनात भरला होता. बिन आईबापाची मुलगी असल्यामुळे तिचे लाड तरी कोण पुरवणार होतं.
चांगल्या कॉलेजमध्ये शिक्षण घ्यायला मिळते हेच तिचे खूप मोठं भाग्य होतं. म्हणून ही सर्व परिस्थिती स्वीकारून ती खूप मेहनतीने आपले शिक्षण पूर्ण करत होती. परंतु तिची घरची कोणतीही परिस्थिती न बघता रोहन तिच्यावर खरं प्रेम करत होता. आता रोहनलाही चांगल्या ठिकाणी नोकरी लागली होती. सर्व काही व्यवस्थित झालं होतं. म्हणून बबनराव आणि जानकीताई त्याच्या लग्नाचा विचार करू लागले आणि त्याला लग्नासाठी मुली शोधू लागले. त्यावेळी रोहनने कस्तुरीबद्दल घरी सांगितले, परंतु कस्तुरी ही अनाथ होती. तिला आई बाबा नव्हते. त्यामुळे बाबांनी या गोष्टीला साफ नकार दिला होता. तू अनाथ मुलीसोबत लग्न करू शकत नाहीस असे बाबांनी स्पष्ट शब्दात सांगितले. हे ऐकल्यानंतर रोहनला खूप दुःख झाले, परंतु वडिलांच्या शब्दापुढे तो जाऊ शकत नव्हता. रोहनने बबनरावांचा शब्द मोडला नाही आणि तो पुन्हा कधीच कस्तुरीला भेटला नाही. आणि बबनरावांनी रोहन व रोहनचं लग्न त्यांच्या एका मित्राच्या श्रीमंत मुलीसोबत लावून दिले. काही दिवस गेल्यानंतर बबनराव आणि रोहन अशी एकमेकांना खूप प्रेम करणारी बापलेकाची जोडी होती. बबनराव पोलीस खात्यातून निवृत्त झाले. एक दिवस अचानक जानकीताईंच्या गाडीला अपघात झाला आणि त्यातच त्यांचा मृत्यू झाला. पत्नीच्या मृत्यूनंतर ते एकाकी पडले होते. बबनरावांचा मुलगा रोहन याची बायको श्रीमंत घरातली असल्यामुळे तिने घरातील कामे करणं आणि मिडल क्लास फॅमिलीमध्ये ॲडजस्ट तिने कधीच केलं नाही. रोहन आणि तिच्यामध्ये खूप वाद होऊ लागले. शेवटी तिने रोहनला घटस्फोट देऊन ती घरातून निघून गेली. त्यामुळे बबनराव आणि रोहन दोघेच घरात राहत होते. ते दोघे एकमेकांची चांगल्या प्रकारे काळजी घेत होते. बबनरावांची पत्नी जानकीताई खूप संस्कारिक होत्या. त्या खूप चांगली आई आणि खूप चांगले सून पण होत्या. संगीत क्षेत्रामध्ये खूप नावही त्यांनी कमावलं होतं. पण अचानक एक दिवस काळाने त्यांच्यावर घाला घातला आणि त्यांच्या गाडीला ॲक्सिडेंट झाला. त्या ॲक्सिडेंटमध्येच जानकीताई गतप्राण झाल्या. जानकीताईंच्या मृत्यूनंतर बबनराव एकाकी पडले होते. मुलगाही एकाकी पडला होता. पैशांची काही कमी नव्हती. जास्त श्रीमंतीही नाही आणि जास्त गरिबीही नाही अशी त्यांची फॅमिली होती. जेमतेम फॅमिलीसारखेच ते राहत होते. जानकीताईंचे मोजून दहा बारा तोळे सोनं त्यांच्याकडे होतं आणि जमीनही नऊ दहा एकर होती. एवढी त्यांची प्रॉपर्टी होती. पण घरात कोणीही बाई माणूस नाही. त्यामुळे रोहनची घर आणि जॉब अशी खूप धावपळ होत असायची. पैसा जेमतेम असूनही घरात बाई माणूस नाही, त्यामुळे घराला घरपण नव्हतं.
पण त्याला काही इलाज नव्हता. एके दिवशी बबनराव गार्डनमध्ये काम करत असताना अचानक त्यांना हार्ट अटॅक आला. कडक उन्हाच्या उष्णतेमुळे त्यांना त्याचा त्रास झाला होता. त्यामुळे त्यांच्या मुलाने रोहनने त्यांना दवाखान्यात ॲडमिट केलं. त्यांचा मुलगा आणि ते दोघेच घरात होते, कारण बबनरावांच्या पत्नीचा मृत्यू झाला होता आणि रोहन म्हणजे त्यांचाच मुलगा, त्याची बायको त्याला सोडून निघून गेली होती. रोहनच्या बायकोने त्याला घटस्फोट दिला होता. त्यामुळे बबनराव नेहमीच चिंतेत असायचे. बबनराव आणि रोहन हे दोघेच घरात असल्यामुळे रोहन घरातील सर्व कामे करून आपल्या वडिलांची काळजी घेत होता. बबनरावांचा एकुलता एक मुलगा हा रोहन खूपच लाडाकोडात वाढला होता. पण लग्नाच्या वेळेस मात्र त्याचे एका मुलीवर प्रेम होतं. पण वडिलांनी त्या लग्नाला साफ नकार दिला होता, कारण ती अनाथ होती म्हणून बबनरावांनी त्या लग्नाला नकार दिला होता. कस्तुरी अनाथ आहे, तिच्या खानदानाचा पत्ता नाही, तिच्या आईवडिलांचा पत्ता नाही, का म्हणून आपण तिला सून म्हणून घरात आणायची? तिला चांगले संस्कार आहेत की नाही हे आपण कसं ओळखायचं? आपण कसं तिच्यावर विश्वास ठेवायचा आणि का म्हणून तिला मी घरात आणू, असे बबनराव रोहनला खडसावून सांगत होते. मी या लग्नाला स्पष्टपणे नकार देत आहे. मला या लग्नाला मान्यता द्यायचीच नाही आहे. मला ती अनाथ मुलगी या घरात नको आहे. त्यावर रोहनही काही बोलला नाही. शेवटी वडिलांच्या शब्दाला मान देऊन ते म्हणतील तसं त्याने वागायचं ठरवलं आणि बबनरावांनी त्यांच्याच मित्राची मुलगी श्रीमंत घरात वाढलेली सून म्हणून घरात आणली. पण लाडाकोडात वाढलेली आणि घरातील कामाची कोणत्याही प्रकारची सवय नसल्यामुळे तिने दोन वर्षामध्येच रोहनला घटस्फोट दिला आणि घरातून निघून गेली. त्यामुळे रोहन आणि बबनराव दोघे खूप एकाकी पडले होते. बबनरावांना खूप वाईट वाटायचं रोहनचं, पण ते तरी काय करणार होते? तर असे हे दोघांचे कुटुंब होतं. आणि जेव्हा बबनरावांना हार्ट अटॅक आला तेव्हा मात्र त्याची काळजी घेणारा फक्त रोहन हा एकटाच होता. त्याला घर, नोकरी आणि वडिलांसाठी दवाखान्यात होणारी धावपळ याच्यावर त्याची तारेवरची कसरत चालू होती. वडिलांना ॲडमिट केलं तेव्हापासून त्याची प्रचंड धावपळ सुरू होती. डॉक्टरांना भेटणं, गोळ्या औषधं आणणं, वडिलांकडे लक्ष देणं, डबा बनवणं, ते खाऊ घालणं. आई बऱ्याच वर्षापासून सोडून गेलेली होती. बायको होती पण अवास्तव अपेक्षा आणि उच्च राहणीमानाची सवय असलेली. तिला नवऱ्याबरोबर राहायला लाज वाटू लागलेली आणि दोन वर्षापूर्वीच ती माहेरी जाऊन राहिली. लग्नानंतर दोन वर्षात घटस्फोटाचे पेपर तिने पाठवून दिले होते. तो एकटा पडला. सोबत ना आई ना बायको. वडील आणि तो. नातेवाईक अशा वेळेस बरोबर पाठ फिरवतात.
त्याने जगण्याची सवय करून घेतली होती. सकाळी उठून स्वतःसाठी डबा बनवायचा. वडिलांसाठी जेवण तयार ठेवायचा. वडील घरातलं बाकीचं आवरून घेत. मग ते थोडा वेळ टीव्ही बघत, थोडा वेळ मित्रांसोबत फिरून येत. दिवस निघून जात होते, पण त्यांचं वय वाढत होतं तसे ते अचानक आजारी पडले आणि सगळा भार त्याच्यावर आला. हॉस्पिटलमध्ये पैशाची तजवीज म्हणून नोकरीवर जाणं भाग होतं. वडिलांची हेळसांड होऊ नये म्हणून त्यांना डबा बनवायला लागायचा. घर ते हॉस्पिटल हेलपाटे मारावे लागायचे. त्यात घर अस्ताव्यस्त. तो सुन्न झाला होता. सरांकडे त्याने वडिलांच्या उपचारासाठी जास्तीचे पैसे मागितले होते. सरांनी होकार दिला होता. तो सरांच्या केबिनबाहेर बसून होता. त्याच्या सरांनी दोन तास उशीर केला यायला. हातावर उपकार करतोय असे पैसे टेकवले. तो धावतच हॉस्पिटलमध्ये गेला. पैसे भरले. जेवणाची वेळ झालेली. आता घरी कधी जाणार, बनवणार केव्हा, ऐनवेळी कुणी विकतचा डब्बाही देणार नाही. तो आधी वडिलांकडे गेला. त्याने तिथे वेगळंच चित्र पाहिलं. एक नर्स तिच्या डब्यातलं जेवण वडिलांना भरवत होती आणि वडिलांच्या डोळ्यातून अश्रू ओघळत होते. त्याला काही कळेना. त्याने जवळ जाऊन पाहिलं आणि त्याच्या अंगावर शहारेच आले. कारण ती दुसरी तिसरी कुणी नसून कस्तुरी होती. कस्तुरी, भूतकाळातील त्याची प्रेयसी. एका सामाजिक कार्यक्रमानिमित्त त्यांची ओळख झालेली. ओळखीचे रूपांतर प्रेमात झालं. कस्तुरी सुंदर, सुशील होती. अनाथ होती. आश्रमातच वाढलेली. वडिलांना कस्तुरी नक्की आवडेल म्हणून एकदा त्याने दोघांची भेट घालून दिली. वडिलांनी साफ नकार दिलेला. अरे कोण कुठली मुलगी ती, खानदान माहीत नाही ना जातपात. अशा मुलीशी लग्न केलं तर माझ्यासाठी तू आणि तुझ्यासाठी मी मेलो असं समज. वडिलांनी आपला निर्णय सांगून टाकला. त्यांच्याच ओळखीतल्या त्यांच्या एका मित्राच्या मुलीशी लग्न करण्यास भाग पडलं. लाडाकोडात वाढलेल्या तिला सांसारिक जबाबदाऱ्या नको होत्या. तिला सगळं नको नको वाटू लागलं. आमच्या मुलीला मोलकरीण बनवलं म्हणत तिच्या घरचे तिला घेऊन निघून गेले. तिच्या जाण्याने फार काही फरक पडला नाही, पण त्याचं आयुष्य मात्र उघड्यावर पडलं. आज कस्तुरीला बघून वडिलांना खूप मोठा पश्चाताप होत होता. त्यांना तिचा चेहरा चांगला लक्षात होता. सोज्वळ, सुंदर, निरागस चेहरा. ती अनाथ नसती तर वडिलांनी हसत हसत दोघांचं लग्न लावून दिलं असतं. बाबा, खाऊन घ्या, तुम्हाला ताकदीची गरज आहे. जणू काही झालंच नव्हतं अशा समजुतीत ती वडिलांची काळजी घेत होती. वडिलांचं जेवण झालं आणि ती बाहेर आली. तो तिच्या मागोमाग गेला. दोघांनी काही क्षण एकमेकांच्या डोळ्यात बघून डोळ्यातलं पाणी लपवलं. ती अडखळतच म्हणाली, माझं कर्तव्य मी केलं. त्याने तिच्याकडे निरखून पाहिलं.
तिच्या गळ्यात ना मंगळसूत्र होतं ना कपाळाला कुंकू. ती तशीच होती. याच्या आठवणीत जगत होती. तो वडिलांकडे गेला. वडील शून्यात नजर लावून बसले होते. मग हळूच म्हणाले, माझ्या कर्माचं फळ आज भोगतोय मी. तेव्हाच तुझा हात तिच्या हातात दिला असता तर आज हसत खेळतं कुटुंब असतं आपलं. तो काहीच बोलला नाही. वडील चुकले होते, पण वडिलांना काय बोलणार? त्याचं मौन बघत ते म्हणाले, बाळा, तू बोल मला. सगळा राग काढ माझ्यावर. मीच कारणीभूत आहे तुझ्या दुःखाला. बाबा, असं बोलू नका. आपण फक्त निमित्त असतो. जे घडणार असते ते घडूनच जातं. त्याने तात्पुरता दिलासा दिला. वडिलांची तब्येत सुधारत होती. कस्तुरी बाबांना रोज डबा आणत होती. त्याला म्हणायची, माझं प्रेम मी निभावत आहे याचं समाधान म्हणून तरी मला डबा आणू दे. त्याला नाही म्हणता आलं नाही. पण एक या एका मदतीमुळे त्याला खूप दिलासा मिळाला होता. कस्तुरी वेळोवेळी येऊन त्यांची काळजी घेत होती. एके दिवशी त्यांनी तिला विचारलं, बाळा, कुठे राहतेस? लग्न झालंय का? बाबा, मी हॉस्पिटल शेजारीच एक खोली घेऊन राहते. दिवसभर हॉस्पिटलमध्ये जातो. आणि लग्न? आयुष्यात एकदाच प्रेम केलंय बाबा. ते विसरता येणे शक्य नाही. एवढं बोलून ती पटकन तिथून उठली आणि निघून गेली. बाबांना डिस्चार्ज मिळाला. घरी जातेवेळी त्यांनी पाहिलं, एक गुंड कस्तुरीसोबत हुज्जत घालत होता. मुलगा काउंटरवर काही फॉर्म भरत होता. त्याला आवाज दिला, पण हॉस्पिटलच्या गोंगाटात आवाजच गेला नाही. ते एकटेच चालत जवळ गेले. त्यांनी बोलणं ऐकलं, हे बघ बाई, तुला याच महिन्यात भाडं द्यावं लागेल. अहो, तुम्ही कुठलीही पूर्वकल्पना न देता पैसे वाढवले. असे अचानक पैसे कुठून आणू मी? तुम्हाला या महिन्याचं भाडं देते ना मी पूर्ण. जास्तीचे पैसे भरायला थोडा वेळ तर द्या. नाही देणार, काय करशील? अहो, मी कुठे जाऊ एकटी? मला ना नातेवाईक ना आईवडील. थोडं समजून घ्या. ती रडकुंडीला येत म्हणाली, रस्त्यावर राहा नाहीतर भीक माग. मला काही घेणं देणं नाही. बबनरावांचा संताप अनावर झाला. ते ताडकन त्या गुंडाकडे गेले आणि त्याच्या जोरात कानाखाली वाजवली. तो गुंड घाबरला. काय म्हणालास? रस्त्यावर राहा? अरे, ही रस्त्यावर पडलेली दिसते का तुला? इथे हॉस्पिटलमध्ये रुग्णांची सेवा करण्याचं पुण्याचं काम करते ही. तुझ्यासारखी अरेरावी करत पोट भरत नाही. ओ बाबा, हा आमच्यातला मॅटर आहे. तुम्ही कोण आले मला सांगायला? कोण लागते ही तुमची? बाबांचे डोळे लाल झाले. आवेशाने ते म्हणाले, सून आहे ती माझी. हॉस्पिटलमध्ये सर्वजण बघतच राहिले. मुलगा धावत तिथे आला.
ती सुद्धा बघतच राहिली. गुंड खजील होऊन तिथून निघून गेला. रोहन आणि कस्तुरी बाबांकडे बघतच राहिले. कस्तुरी, सामान उचल आणि चल आपल्या घरी. मी केलेली चूक सुधारायची एक संधी दे मला. बाबा कस्तुरीला घरी घेऊन आले आणि नंतर मग चांगला मुहूर्त बघून त्यांनी आपल्या मुलाचं आणि कस्तुरीचं लग्न लावून दिलं. कस्तुरी आणि रोहन एकमेकांकडे साश्रू नयनाने बघतच राहिले. खूप दिवसांनी आणि मोठ्या दिव्यानंतर त्यांच्या प्रेमाला नियतीने एकत्र आणलं होतं आणि त्या एका निर्णयाने तीन जणांचे आयुष्य मार्गी लागले. आणि मग कस्तुरी त्यांच्या घरी राहू लागली आणि बाबांची खूप चांगल्या प्रकारे काळजी घेऊ लागली. त्यांच्या तब्येतीची, औषधांची आणि नाश्ता जेवण सगळ्या प्रकारच्या प्रकारे व्यवस्थित काळजी घेऊ लागली. ते बघून बाबा सुखावून गेले. आणि नंतर मग बाबांनी एक मोठा निर्णय घेतला आणि मग त्यांनी आपल्या मुलाला आणि सुनबाईला बोलावून घेतलं आणि सांगितलं की, बाळा, मी कस्तुरीला ओळखण्यास खूप मोठी चूक केली होती. कस्तुरी खूपच चांगली मुलगी आहे. तिने माझी चांगल्या प्रकारे काळजी घेतली, म्हणून मी माझी प्रॉपर्टी आणि आपले वडिलोपार्जित जे दागिने आहे ते सर्व मी कस्तुरीच्या स्वाधीन करत आहे. मी तुझ्या नावे सर्व काही करत नाही, तर मी माझ्या सुनबाईच्या नावाने सर्व काही करत आहे. कारण मी केलेल्या चुकीमुळे कस्तुरीने खूप काही भोगले. ती एकाकी जीव जगत होती. मी त्याचवेळी तिच्या लग्नाला होकार दिला असता तर तिला असं जीवन जगावं लागलं नसतं, म्हणून मी हा निर्णय घेतला आहे. असं बोलून बबनरावांनी सर्व प्रॉपर्टी कस्तुरीच्या नावावर करून दिली आणि ते निश्चिंत झाले. इथून पुढचं सगळं जीवन खूप सुखासमाधानानं जावं यासाठी मी माझी सर्व प्रॉपर्टी तिच्या नावावर करत आहे. त्यांनी त्याच्या मुलाला विचारलं, तुला याबाबत काय म्हणायचं आहे का? त्यावर तोही म्हणाला, बाबा तुम्ही म्हणाल तसंच, यावर माझं काहीही म्हणणं नाही आहे. पण कस्तुरी बाबांना म्हणाली, बाबा असं कशाला करायचं, ते आणि मी काही वेगळी आहे का? त्यांच्या नावावर केलं तरी चालेल, माझं काही म्हणणं नाही. बाबा माझ्याच नावावर करावं असं काही नाही आहे. तुम्ही कशाला माझ्या नावावर सगळी प्रॉपर्टी करत आहात? प्लीज मला हे नको आहे. पण त्यावर बाबा म्हणाले, नाही पोरी, तू माझ्या आजारपणात जशी काळजी घेतली त्यानंतर तू माझं मन जिंकून घेतलंस, म्हणूनच मी तुला आपले जे वडिलोपार्जित दागिने आहेत ते आणि प्रॉपर्टी तुझ्या नावावर करून देत आहे, जेणेकरून तू चांगल्या प्रकारे सांभाळशील आणि माझ्या मुलासोबत चांगल्या प्रकारे संसार करशील. त्यावर रोहन म्हणाला, ठीक आहे बाबा, तुम्ही सगळी प्रॉपर्टी कस्तुरीच्या नावावर करा, माझी काही हरकत नाही आहे.
कस्तुरीचा मग नाईलाज झाला होता. शेवटी तिने बाबांची इच्छा पूर्ण केली आणि शेवटपर्यंत चांगल्या प्रपा प्रकारे बाबांची काळजी घेतली, आपल्या वडिलांसारखी. बबनरावही सुखी होते आपल्या निर्णयावर. अशा प्रकारे बबनरावांनी वेगळ्या प्रकारचा निर्णय घेऊन सगळी प्रॉपर्टी आपल्या सुनेच्या नावे केली होती आणि आता त्या तिघांचं कुटुंब चांगल्या प्रकारे सुखसमाधानाने राहत होते. तर मग मित्रमैत्रिणींनो, बरेचदा गरीब घरातली मुलगी आपल्या घरी नको म्हणून तिला नाकारलं जातं आणि श्रीमंत घरातली मुलगी सून म्हणून आणली जाते. पण तीच मुलगी जेव्हा आईवडिलांची काळजी घेत नाही त्यावेळेस कळतं की संस्कारिक मुलगी असणं, संस्कारिक सून असणं खूप गरजेचं असतं, खूप गरजेचं आहे, जशी कस्तुरी होती. तर मग मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला बबनरावांनी घेतलेला निर्णय कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कथा आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.